Within portfolio creating sub portfolios हे पन्नाशीच्या आर्थिक नियोजनातला सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे. माझ्याकडे ना एक कोटीचा Portfolio आहे, पण ह्या एक कोटीच्या Portfolio मध्ये तुमच्या दोन्ही मुलांचं लग्न, तुमचं Retirement हे सगळं बसलेलं असेल तर मित्रांनो तुमचा एक कोटीचा Portfolio पण पुरेसा आहे असं वाटणार नाही. नक्की ठरवून घेऊया माझ्या Portfolio मधले किती रुपये हे मला माझ्या मुलीच्या लग्नासाठी मार्क करायचे, मुलीच्या लग्नासाठी खर्च करायचा आहे. मी इमोशनली खर्च करत जातो. पुढे जाऊन मुलगा देखील म्हणतो मला काहीतरी जायचंय अजून अब्रॉडला, बाबा पैसे द्या, मी त्याच Portfolio मधनं पैसे काढून देतो. आणि सत्तावन्न अठ्ठावन्नच माझं ज्याला वय येतं त्यावेळेला मला जाणवतं की आता मला Retirement घेऊन दर महिन्याला चाळीस पन्नास हजार रुपये तरी Portfolio मधनं पॅसिव्हली मिळावे अशी माझी गरज आहे, पण माझ्याकडे तितके पैसेच हातात नाहीये.